अरे वा, लक्ष्मीनं तर मस्त ड्रेस घातला. हो बाई लक्ष्मी.
घातला म्हणजे काऊन नाही घालणार? हा तिच्या आजीनं घेऊन दिला ड्रेस तिले. पहा बरं किती मस्त ड्रेस घेऊन दिला चंद्रकलानं.
हा काय चंद्रकलानं घेऊन दिला नाही, चांगला ड्रेस आहे, मस्त दिसून राहिली लक्ष्मी, शोभला ना लक्ष्मीले.
हो ना. अन मी काय म्हणतो तुम्हाला सणवार हा सारखेच दिवस राहते काय म्हटलं? हा सगळे दिवस सारखेच राहते काय? मस्त बसले आहे.
सगळे दिवस सारखेच राहते म्हणजे तर काय करायला लावतं मले आता? हा भांडे घासायला लावतं का झाडू लावायला लावतं, हा का कपडे धुवायला लावतं म्हटलं? आता कोणते कामं करू सांगून दे.
तुम्हाला बोलायचं नाही सांगा लागत, हा मिट्टू आणि बोलता कामाचं सांगा लागते, हे करावं ते करावं. हा आज होळी आहे तर मस्त आंब्याचे पानं तोडा, दाराले तोरण बांधा, हा सणासारखा सण वाटते.
बरं घेऊन येईन ना आंब्याची पानं, तोरण बांधायला काय टाइम लागते? हा दहा मिनिटाचं काम आहे ते, बांधन मी तोरण.
हा काय?
अं, तू कर ना शांते काम. हा आणि संध्याकाळचा स्वयंपाक थोडासा लवकर बनव जा, म्हणजे सात वाजेपर्यंत होळी पेटली पाहिजे, नाही तर मग स्वयंपाकाले लेट करान.
अहो तुम्ही स्वयंपाकाचं टेन्शन नका घेऊ, स्वयंपाक काय तुम्हाला पाच वाजताच तयार भेटन. हा टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्ही फक्त ते आंब्याचे पानं आणा जा बरं वावरात, आणि वावरात थोडेसे घुमत फिरत जा, तिकडे संत्र आहे, वानेर येऊ येऊ संत्र खाईन.
जातो ना आता थोड्या वेळानं आणि आणून देतो तुले आंब्याचे पानं, मग बांधत बसजो तोरण.
असं आहे ना मग तुमचं काम. हा मी तुम्हाला सांगतो तोरण बांधाले आणि तुम्ही उलटे मला सांगता मी आंब्याचे पानं आणून देतो ना बांधतो तोरण. हा तेवढं कायले काम करता म्हटलं, तेवढी तकलीफ नका घेऊ.
बरं ठीक आहे ठीक आहे, बांधून देईन तोरण.
गण्या तुलाही म्हटलं सगळे दिवस सारखे आहे काय तुझ्या दादावानी?
अं, काय म्हणता आजी मले?
अरे म्हटलं अंग पाय नाही धुवा लागत काय? हा आंघोळ कर, आणि नवीन कपडे घेऊन दिले आजीनं तर नवीन कपडे घाल ना, नाही तर काय म्हणून मग हा गण्यानं घातले नाही म्हणून नवीन कपडे.
आजी नाही घालत मी नवीन कपडे, ते शर्ट ढिलं ढिलं वाटून राहिलं मले, फिटिंग करा लागते.
असं आहे मग तुझं काम, वेळेवर म्हणतं फिटिंग करून पाहिजे. हा आता फिटिंग वेळेवर कोण करून देईन? हा सणाच्या दिवशी सगळे काम राहते, कोणीच खाली नाही राहत. काल एवढा मोठा दिवस गेला पहाडासारखा. हा काल घालून पाहिले पाहिजे होता ना ड्रेस, ढिला होते, फिट होते, हा आकूळ पॅन्ट होते, लंबा पॅन्ट होते, कमरी ढिला होते, घालून पाहा नाही लागत काय? वेळेवर सांगतं आजी ढिला होऊन राहिला.
आजी मग ढिला होते तर काय करू, मी नाही घालत.
अरे तर बेल्ट लावून घे ना मग. हा पॅन्ट ढिला होते तर बेल्ट घालून घे, आणि टी शर्ट तर आहे, टी शर्ट घाल आणि शर्ट घाल.
आजी शर्टले फिटिंग करा लागते ना.
बस बाई ह्या पोराचा तर रोनाच राहते. हा लक्ष्मी परवडली, अंग पाय धुवून घातला तिनं ड्रेस, आणि तू येता नाटकच चालू राहते, असं होते आजी तसं होते आजी, घालूच नको तू. हा असाच घुम गावात.
नाही म्हणते तर राहू दे, हा काय जबरदस्ती करून राहिली, घालन तो आरामात.
अव तसं नाही आहे. आ, आता आपण न कपडे घेतले असते तर काही फरक नाही पडला असता, पण कपडे चंद्रकलानं घेतले मग काय म्हणून पाय बा मी न कपडे घेतले तर शांताबाईनं तिच्या नातवाले घालून नाही दिले बाप्पा म्हणून. अं, म्हणून म्हणून राहिली कसे होते कपडे, आकडू ढिले हो ढाले हो घालून घ्या आणि दाखवून देजो आजीले, घातले म्हणा आजी कपडे.
आजी मग दाखवन ना मी, उद्या परवा घालून घेईन. राहू दे ना, नाही म्हणते तर. आ घालून घेईन एखाद्या दिवशी आणि दाखवून देईन तिले. आता घेतले कपडे तर घालनच ना, फेकण्यात थोडी जाणार आहे. घालून घेईन तो एखाद्या दिवशी, राहू दे, नाही म्हणते तर.
बस असेच करत जा तुम्ही, मागून टोकत जा. हा अजून डोक्यावर बसवा त्याले, तुमच्या लाडानच बिघडून राहिला तो. हा लय जास्त लाड होऊन राहिला त्याचा.
आजी राहू दे ना, दादा म्हणते ना राहू दे म्हणून, राहू दे मग, नाही घालत मी.
बरं बरं नको घालू, लक्ष्मीलेच घालून देईन मी तुझे कपडे एखाद्या दिवशी, नको घालू तो. अन जा हो तुम्ही बी, हा लय आराम करून राहिले सकाळपासून, जा आता थोडेसे वावरात अन लवकर आणा आंब्याचे पानं.
बरं ठीक आहे, आणून देतो. चालतं काय गण्या? आजी हॅप्पी होळी.
असं असं हॅपी होळी हॅपी होळी.
शांते हॅपी होली.
हा राहू द्या तुम्ही.
शांती तू यासाठी स्पेशल शायरी तयार केली म्हटलं, हा ऐकून तर घे.
माहीतच आहे मले तुमच्या शायऱ्या किती चांगल्या राहते तर.
दादा सांगा ना शायरी. बरं गण्या ऐक मग, हा कान देऊन ऐक जो. एक साधु था, उसे गाने का बहुत शौक था. एक साधु था, उसे गाने का बहुत शौक था, लेकिन उसकी आवाज बहुत बुरी थी. लेकिन उसकी आवाज बहुत बुरी थी. होली के दिन भांग पीकर वह अपनी फटी हुई आवाज में गाना गाने लगा, महबूबा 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 महबूबा. गाना गाते हुए वह बेचारा भांग के नशे में नाले में जा गिरा. फिर नाले से उसकी आवाज आई, मैं डूबा मैं डूबा मैं डूबा, अरे कोई तो बचाओ, मैं डूबा मैं डूबा. <laughs> दादा मस्त आहे, मला आवडली तुमची शायरी.
हो बकवास शायरी. हा बेवडे लोकांना बेवडच सुचते, चांगल्या शायऱ्या थोडी म्हणता येते. हा बेवड्या मनाचे व्हा तिकडे.
हत्तीची बहीण शायरी म्हणा तर तेही नाही आवडत. बरं जाऊ दे, हॅपी होली. बरं येतो मग वावरातून.
जा ना मग, कधी जाता? हा येतो मी वावरातून, येतो मी वावरातून, अन उठूनच नाही राहिले सोप्यावरून, चिपकले काय तर काय माहीत, गेले आता. आणि मित्रांनो तुम्हाला पण आमच्या सहपरिवाराकडून होळी आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी.
आजी.
हा बोल, काय म्हणता?
अं, काही नाही आजी, हॅपी होळी म्हटलं.
हॅपी होळी. चाल गड्या, बबिताले सांगतो बाई लवकर लवकर स्वयंपाक बनवून घे, नाही तर मग अजून संध्याकाळी हे घाई करन.
अव प्रकाश बाबा, कायची वाट पाहून राहिले म्हटलं? झाला ना टाइम? हा, होळी पेटवायचा झाला म्हटलं टाइम, पेटवा ना आता होळी.
अं, शांते, मी हे म्हणून राहिलो, काही लोक आले काही येवायचे आहे तर येऊ द्या म्हटलं सगळेले, आणि मग एक काय ना पेटू म्हटलं होळी.
अं, काकाजी, उशीर होईल ना मग आपल्याला. आ पहिलेच लय उशीर झाला म्हटलं, इकून गेल्यावर जेवण खाव नाही करणार. आता काही लोक आले, काही येवायचे आहे तर येणारे येत बसन. हा, आता आपण आलो तर करून घेऊ म्हटलं आपण पूजा, नाही तर काय मग. आ, आता एक कानं कशी येणार आहे गावातले लोक? कोणाच्या घरी कामच चालू आहे, कोणाच्या घरी स्वयंपाक चालू आहे. आ, आता एक कानं एकाच वेळेस थोडी होते सगळेचा स्वयंपाक, म्हणून म्हटलं होळी पेटवून घ्या. आता आल्या ना एवढ्या जणी, हा ज्याचे ज्याचे कामं झाले ते सगळे जण आले आणि ज्याच्या घरचे कामं व्हायचे ते येतील आरामात. हा, आरामात पूजापाती करन, तोपर्यंत आपण करून घेऊ ना. हा, आहे तेवढे जण आपण पेटून घेऊ म्हटलं होळी.
हो ना काकू, बरोबर म्हणून राहिल्या तुम्ही. घ्या मग शांताराम काकाजी, पूजा करा आणि पेटून घ्या होळी.
बरं बरं, दे शांते आरतीचं ताट.
हो देतो, या ना तिकडे समोर.
होळी रे होळी, पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी. अ, चला मग, तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या पवित्र अग्नीत तुमची सर्व दुःख चिंता जळून जावो. गोड गोड पुरणपोळीचा गोडवा तुमच्या आयुष्यात येवो आणि रंगपंचमीच्या विविध रंगाप्रमाणे तुमचे जीवन अनेक रंगांनी आणि आनंद सुख शांतीने उजळून निघो हीच इच्छा. होळी पौर्णिमेच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी होळी.